नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानातील मित्रांनो अं, गट पूर्ण झालेत. गटाला काटाकीर लढते आपल्याला बघायला भेटल्या. त्याच्यानंतर मित्रांनो आत्ता सेमीच्या लढती चालू झाल्या आहेत. आणि मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये मित्रांनो आज अं, सोनारपाड्याचा सोन्या मित्रांनो आणि त्याच्यासोबत तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळणार होता. गटाला तर खुल्ला असा मित्रांनो गटपास केला होता आणि खूप दिवसांनी सोन्या मित्रांनो पळताना दिसला पब्लिकला. जबरदस्त असा स्पीड लावला सोन्याने. या वयातसुद्धा मित्रांनो त्याच्या अंगामध्ये खूप धमक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी तीनमध्ये जेव्हा गाड्या सुटल्या तेव्हा मित्रांनो सोन्याची मला वाटते गाडी, सोन्या रायफलची गाडी पब्लिकनीच होती. आणि आपण जर बघायला गेलो तर काटाकीर लढत झाली तीन चार गाड्यांमध्ये. परंतु मित्रांनो या सेमीमध्ये निकाल घेतला तो ओगलेवाडीच्या तेजाने आणि सोन्याने. अं, यासुद्धा गाडीला फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो सोनारपाड्याचा सोन्या खूप दिवसांनी प्रेक्षकांना पळताना दिसला. अं, हाच मित्रांनो प्रेक्षकांना आनंद आहे. अं, सोन्याने मित्रांनो आणि रायफलने जबरदस्त असा प्रयत्न केला, परंतु मित्रांनो सेमीला हार झाली. तरीसुद्धा मित्रांनो सोन्या गटाला जबरदस्त पाळला आणि सेमीला पण जबरदस्त पाळला. तसंच मित्रांनो सोन्याप्रेमी सोन्याप्रेमींसाठी सुद्धा आजचा दिवस आनंदाचा होता, कारण सोन्या आज आपल्याला पळताना दिसला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. bakasur आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये बाब्याडॉनसोबत पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.